छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि एक महान योद्धा होते. त्यांनी आपल्या पराक्रमाने आणि दूरदृष्टीने भारतीय इतिहासावर आपली छाप पाडली. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ आणि वडील शहाजी भोसले होते. जिजाऊंनी त्यांना लहानपणापासूनच राष्ट्रभक्ती आणि पराक्रमाची शिकवण दिली. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी अनेक युद्धे लढली. त्यांनी मुघल साम्राज्याला झुंजवून आपल्या मराठा साम्राज्याची स्थापना केली. त्यांच्या राज्यव्यवस्थेमध्ये न्याय आणि समानता होती. त्यांनी लोकांना एकत्र आणले आणि त्यांच्यामध्ये राष्ट्रीय भावना जागृत केली. दादा कोंडदेव यांच्या आधिपत्याखाली ते सर्व प्रकारच्या युद्धशास्त्रात पारंगत झाले. धर्म, संस्कृती आणि राजकारण या बाबतीतही योग्य ते शिक्षण दिले गेले. त्या काळात परमसंत रामदेव यांच्या संपर्कात येऊन शिवाजी महाराज पूर्णपणे देशभक्त, कर्तव्यदक्ष आणि कष्टाळू योद्धा बनले. छत्रपती शिवाजी महाराजांचा विवाह चौदा मे सोळाशे चाळीस रोजी सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. त्यांच्या मुलाचे नाव संभाजी होते. संभाजी हे शिवाजींचे ज्येष्ठ पुत्र आणि उत्तराधिकारी होते, ज्यांनी सोळाशे ऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद इसवी सनपर्यंत राज्य केले. संभाजींच्या पत्नीचे नाव येसुबाई होते. शिवरायांचे समर्थ गुरु रामदास यांचे नाव भारतातील ऋषीमुनी आणि विद्वानांमध्ये प्रसिद्ध आहे. अष्टपैलुत्वाने समृद्ध असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महाराष्ट्रात एकोणीस फेब्रुवारीला साजरी होत असली तरी अनेक संस्था हिंदू कॅलेंडरमध्ये येणाऱ्या तारखेनुसार शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात. त्यांच्या शौर्यामुळे ते एक आदर्श आणि महान राष्ट्रपुरुष म्हणून स्वीकारले जातात. छत्रपती शिवाजी महाराजांचे तीन आठवड्यांच्या आजारानंतर रायगडावर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी निधन झाले. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ इतिहासापुरते मर्यादित नाही, तर ते आजही लाखो लोकांसाठी प्रेरणास्रोत आहेत. त्यांचे ध्येय, निस्वार्थ देशभक्ती आणि निर्भय नेतृत्व आजच्या युगातही प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देते. मराठा साम्राज्याची पायाभरणी त्यांनी केली आणि पुढील अनेक शतकांपर्यंत त्यांच्या विचारांचा प्रभाव मराठ्यांच्या राज्यकारभारावर राहिला. निबंध आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला इतर कोणते निबंध हवे असतील तर ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.